नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. चला तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे कांदा बाजार भाव, म्हणजेच दिनांक 16/08/2024 चे कांदा बाजार भाव. यामध्ये मित्रांनो आपण आज इंदूर, नांदगाव, केडगाव आणि म्हैसूर (कर्नाटका) येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. तर आपण प्रथम इंदूर येथील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. इंदूरला मित्रांनो आज 60,000 कट्ट्यांची मोठी आवक दाखल झाली आहे आणि त्यामध्ये जो एक्स्ट्रा सुपर माल आहे हा 3000 ते 3200, एव्हरेज माल 2800 ते 3000, गोल्टा माल 2500 ते 2800, गोल्टी माल 2400 ते 2600, छाटण माल 1400 ते 2200. तर मित्रांनो आज इंदूरला बाजारभाव कमी आहेत, कारण मोठ्या प्रमाणात आवक ही दाखल झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो नांदगाव येथे आज जो उन्हाळ कांदा आहे हा कमीत कमी 1300, जास्तीत जास्त 3301 रुपये आणि सरासरी 3001 रुपये एवढा कांद्याला बाजारभाव हा आज हा नांदगाव येथे भेटला आहे. नांदगावला आज 116 वाहनांची आवक दाखल झालेली होती मित्रांनो. मित्रांनो आता केडगाव पुणे येथे जे सुपर गोडे कांदे आहेत हे 3500 ते 3600 रुपये, जो मुक्कल कांदा आहे हा 3300 ते 3400 रुपये, मीडियम कांदा 3200 ते 3300, गोल्टा कांदा 3100 ते 3200, गोल्टी कांदा 2900 ते 3000. तर मित्रांनो गोल्टी कांदा हा पुणे केडगावला स्पीडमध्ये विकल्या आज जात आहे. तर मित्रांनो हे होते केडगाव पुण्याचे कांदा बाजार भाव. यानंतर आपण बघणार आहोत म्हैसूर (कर्नाटका) येथील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो म्हैसूर कर्नाटकाला जो एक्स्ट्रा सुपर माल आहे हा 3700 ते 3 आता मित्रांनो 4000 रुपयापर्यंत आज विकला गेलेला आहे. जो फुल बिग साईज कांदा आहे हा 3500 ते 3700 रुपये, मुक्कल कांदा 3400 ते 3500 रुपये, मीडियम कांदा 3200 ते 3400 रुपये, गोल्टा कांदा 3100 ते 3200 रुपये आणि मित्रांनो गोल्टी कांदा हा 3000 ते 3100 रुपये. मित्रांनो सर्व ठिकाणी आता 4000च्या खाली कांदा बाजारभाव आलेले आहेत, पण अजूनही म्हैसूरला आज एक्स्ट्रा सुपर कांदा हा 4000 रुपये गेलेला आहे. तर मित्रांनो हे होते आजचे आणि आजच्या तारखेतले मित्रांनो कांदा बाजार भाव. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.